तर मित्रांनो, गगनगिरी महाराजांचा मठ बघून तिथे दर्शन घेऊन आम्ही थेट निघालो कोल्हापूरच्या दिशेने. पंत अमात्य बावडेकर वाडा, जसे की Pachadlela wada त्याला प्रसिद्ध असं नाव आहे.
ती बघायला गेलो माणसं.
श्री अमात्य पंत वाडा, Pachadlela wada, तिकडे आपण जायलोय.
थांबा की येऊन देत ती वाट.
होय, यायची अडचण. रस्ता गेला तुमचं ते बघायला.
रस्ता खराब आहे. होय.
शेतवाले शेतवाले देते ती.
बावडेकरांनी करायला पाहिजे.
चालते की तिथल्या.
वाडा बांधून
त्याशिवाय वाटायचं कसं भूताचा वाडा बघायला निघालोय.
खाली बांधले रे.
होय.
हे बघा कसला आहे. सगळा लुक बिक दिलाय बघा तसंच. काय पहिल्यापासूनच आहे.
रडा मी आता झालं बाई.
ह्याला काय म्हणजे असं का म्हणतात भूताचा वाडा? ते पिक्चर मुळे म्हणतात का आधीच आहे का?
पंत अमात्य बावडेकर वाडा सकाळी 10 ते 5:30 आहे बघा. ते तिकीट आहे. पंत अमात्य बावडेकर वाडा 40 रुपये तिकीट आहे बघा. होय, अहो इकडे बघ, हळू हळू.
आता त्या पडशील की.
तर मित्रांनो, हे बघा पंत अमात्य बावडेकर वाडा, तिथे आपण आलोय. पूर्ण शांतता आहे, जंगल सगळं आहे साईडला.
काय करणार आहे त्या दगडांचं?
Pachadlela wada, भरपूर शूटिंग झाले तिथे.
मला तिला टाकून भावाला भावा भावा
कसले किर्र झाडे आहे बघ.
लांब फोटो एक काढा ह्याच्या वाड्यात.
काड्या काड्या
आम्हाला स्टेटस लावायनंतर यांच्यात फोटो बघायला एक भाऊ वाड्यात एक फोटो फक्त काढ.
पिला, या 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 या,
तिथे काय गोळा करायला. ए! अगं भाऊ आला पाठीमागं ये. अगं भाऊ आला.
हळू हळू हळू,
बाबा भाऊ आला. बाबा आला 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 बाबा बाळा धरीला.
हे नको पडेल, हळू.
आला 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 आला.
तर मित्रांनो, आम्ही वाड्याच्या आतमध्ये प्रवेश केला आणि एंट्रीलाच असे यांचे फोटो वगैरे जुन्या काळातील आहेत, ते तुम्हाला बघू शकता. त्यानंतर आपण जुन्या काळातील जे भांडे आहेत ती पण इथे बघू शकता. पितळेची वगैरे भांडी किंवा जुन्या काळातील फोटो आहेत, हे पण आपण या वाड्यात बघू शकतो.
पंत अमात्य बावडेकर वाडा यांचा. तर जुन्या काळातील ज्या वस्तू आहेत त्या इथे तुम्हाला बघायला मिळतील. शूटिंग वगैरे जास्त करू दिलं नाही मला, त्यामुळे थोडं जेवढं होईल तेवढं केलं. इथे लिहिलेलं आहे बघा जुन्या काळातील वस्तू. हा असा जिना आहे, भरत जाधवचा पिक्चर आहे पछाडलेला, त्यामध्ये दाखवलं आहे. आणि असे या भांडी सगळे आहेत. जास्त शूटिंग वगैरे करू देत नाहीत, त्यामुळं कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता. थोडंसं शूटिंग केलं आणि मी बंद केलं. त्यांनी म्हणलेत की शूटिंग बंद करा.
त्या पिक्चरची शूटिंग झाली.
आणि इथे पण असे पोस्टर फोटो वगैरे लावले आहेत, जे कोणकोणत्या पिक्चरचे शूटिंग वगैरे झाले त्यामध्ये.
स्त्रीधन.
मराठी चित्रपट आहेत, बऱ्यापैकी जास्त मराठी चित्रपट आहेत. आणि स्टार प्लसच्या मालिकेतील एक मालिका होती, जसे की शू कोये ऐसा भूताची मालिका होती, त्याचे इथे शूटिंग झाली हिंदी. आणि पोरगी बघा माझी काय ते खटाटोप करत असते. तर मित्रांनो हे बघा, हाच तो वाडा. इथे बऱ्याच पिक्चरांची शूटिंग झाले, जसे की पछाडलेला, अनवट, बरंच काय काय आहे आत. पण आता शूटिंग करू देत नाही, त्यामुळं फक्त आपण बाहेरच बघू शकतो. मस्त वाडा आहे. खिडकीवर आहे बघा. असा हा कारंजा आहे बघा, इथे काय पाणी वगैरे नाही. आणि असा फ्रंट भाग त्याचा. शूटिंग का अलाउड नाही, त्यामुळं ह्या वाड्यात साईडनंच बघूया आपण. इथं काय पूर्ण असं हे जंगल आहे बघा. या बाजूला असा अमात्य पंत वाडा, खतरनाक वाटते.